नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं खूप खूप मनापासून आपल्या यूट्यूब चॅनल suvarn megha kitchenमध्ये. आज आपल्याला बनवायची आहे एकदम खमंग आणि कुरकुरीत शेव. शेव कुरकुरीत होण्यासाठी मी इथे काही टिप्स सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण शेव का बनवत आहोत? कारण आहे तर दिवाळी. सर्वात प्रथम तुम्हाला माझ्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदी आणि सुखसमृद्धीने जावो. चला तर मग रेसिपी स्टार्ट करण्यापूर्वी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करून घ्या, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण इकडे सम्राट बेसन पीठ घेतलेलं आहे. हे मी एक किलो बेसन घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले आपण हे पाटीत काढून घेणार आहोत. आपल्याला हे बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. शेव खमंग आणि चविष्ट लागण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे जिरे ओवाची फूड, मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ आणि हे तेल घेतलेलं आहे आपण अडीचशे ग्रॅम. चला आपण शेवसाठी पीठ भिजवून घेणार आहोत. हे जिरे ओवाची फूड घालून घेतली आहे मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण थोडीशी हळद घालणार आहोत आपल्या शेवाला कलर येण्यासाठी. आता इकडे मी घेतलेली आहे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही. तुम्हाला तिखट लागत असेल तर तुम्ही जास्त मिरची पावडर घालू शकता आहे. मी जास्त नाही टाकली आहे. आता आपल्याला घालायचं आहे हे तेल. हे मी हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे तेल आपण यात घालून घेणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी यामध्ये थोडासा सोडासुद्धा घालू शकता आहे, पण तेल टाकल्याने आपले शेव एकदम कुरकुरीत होतात. तेल टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. आता आपण यात पाणी घालणार आहोत. सुरुवातीला आपण थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. थोडं अजून पाणी लागणार आहे आपल्याला. मी थोडं थोडं करूनच पाणी घालत आहे, म्हणजे पीठ पातळ नाही होणार. आपण सुरुवातीला घातल्यानंतर हे पीठ खूप पातळ होऊन जातं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. हे बघा, असं आपल्याला एकदम मऊसूत पीठ पाहिजे आहे.
आता आपण पटकन शेव बनवून घेऊया. एक किलो बेसनसाठी आपल्याला दोन किलो तेल घ्यायचं आहे. दोन किलो तेल आपण कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. हा शेव बनवण्याचा सोऱ्या आहे. यामध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं पीठ घालून घ्यायचं आहे. आपले संपूर्ण शेव आता रेडी झालेले आहे. हे बघा, आपण फक्त एक किलो बेसन पीठ घेतलेलं होतं, त्या प्रमाणामध्ये आपले शेव दुपटीने झालेले आहे. हे बघा किती कुरकुरीत झालेले आहे आपले शेव. तुम्हीही या प्रमाणात शेव बनवून बघा, अगदी कुरकुरीत आणि खमंग होतील तुमचे पण शेव. चला मग दिवाळीचं फराळ करायला नक्की या.
चला, पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया. तोपर्यंत बाय.